रायगड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचे सामाजिक व राजकारणात मोठे योगदान आहे. नुकतेच उरणमधील जासई येथे स्वर्गीय दिबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त तसेच प्रीतम म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो रुग्णांनी शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. तसेच Apollo hospital, Medicover hospital, New Era hospital, Sushrusha hospital, Deepak clinical laboratory यांचे तज्ज्ञ डॉक्टर या शिबिराला उपस्थित होते. Rotary Club of Panvel Central आणि Indian Medical Association, Panvel Doctors General Practitioners Association यांच्या चाळीसपेक्षा जास्त तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक रुग्णसेवेसाठी सहभागी होते. त्याचसोबत शेतकरी कामगार पक्षाचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी देखील या कार्यक्रमाला भेट दिली.
सर्वप्रथम मी स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब आणि ज्यांनी आम्हाला सगळ्यांनाच न्याय दिला त्यांना अभिवादन करतो आणि उद्या त्यांची जयंती आणि या जयंतीचंच औचित्य साधून आम्ही बारा तारखेला म्हणजे आजच्या दिवशी जासई येथेच महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि या आरोग्य शिबिरामध्ये सगळ्या प्रकारच्या चाचण्या आणि मोठमोठे डॉक्टर, मोठमोठे हॉस्पिटल्स याच्यात इन्व्हॉल्व झालेले आहेत. आणि तुम्ही बघत असाल की सकाळपासून रांगाच्या रांगा त्या निमित्ताने लागलेल्या आहेत. तर मी येणाऱ्या सर्वांनाच मनापासून सांगेन की नवीन वर्षाच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे फार गरजेचं आहे आणि ती काळजी आणि आम्ही नुसतं तपासणी ठेवली नाही आहे तर त्याला फुलप्रूफ सोल्युशन, उदाहरणार्थ डोळे चेकिंग केले तर त्याला चष्मा देऊन त्याचा कॅटरॅक्टचं ऑपरेशन असेल तर ते सोल्युशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये. उदाहरणार्थ दुसरं उदाहरण द्यायचं, कॅल्शियम कमी असेल एखाद्याला तर त्या कॅल्शियमच्या टॅबलेट देणं, एखाद्याला ई सी जी त्याच्यानंतर पुढे काही प्रॉब्लेम असेल तर ती शस्त्रक्रिया, या सगळ्यांचं एकत्रीकरण करून आम्ही हे महाआरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तर मी मनापासून या संस्था आहेत, मग त्याच्यात डॉक्टर गुणे सर, डॉक्टर वैभव मोकल, आवटे सर आणि सगळीच मंडळी, मग त्याच्यात रोटरी क्लब असेल, त्याच्यात जेम म्हात्रे चॅरिटेबल संस्था असेल आणि इतर अनेक संस्था आहेत की ज्या आमच्याशी जुळलेल्या आहेत, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण हे पुढाकार घेऊन आजच्या दिवशी आणि दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमीत हा कार्यक्रम, हा महाआरोग्य शिबिर आपण ठेवलात, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो.